नमस्कार नमस्कार आजच्या मैदानामध्ये एक प्रेक्षणीय गाडी आली त्याबद्दल काय सांगाल तुम्ही आजच्या मैदानाचं मी आयोजकांचं खूप मनापासून अभिनंदन करेल खूप सुंदर असं आयोजन केलं होतं छान गाडी जमली होती आम्ही आल्यानंतर उजवीला नाव दिलं होतं आम्हाला जोर झाला होता पण कधी कधी गनिमी कावा तो मिलिंग पाटला तर फिक्स असतो तसा आमचा गनिमी कावा झाला मी येताना चार बैल आणली होती मला माहीत होतं उजूला मी नाव दिल्यानंतर डावीला कोणतरी माझ्यावरती एकवीस हजार होती फिरवाल म्हणून मी दोन बैला अशी ठेवली होती उजूला जोर झाला त्याला ती काढायचा मी ठरवलं होतं मी दोन दिवसापूर्वीच अडोतीस किलोमीटर अडोतीस घंट्यापासून रनिंग केलेला असा बैल आणलो आहे समोर मल्हार करून ती गाडी पडली पण आम्हाला काही दुःख नाही पण या माझ्या वाघानं माझी माझी पाटील कुटुंबाची आमची जेवढे ग्रुप आहेत आमचं राऊत कुटुंब आमचा मगर कुटुंब आमचा भोईर कुटुंब परत आमचा सावकार ग्रुप सगळे आमचे ग्रुप त्यांची इज्जत या वाघाच्या हातात होती ती वाघाने आमची इज्जत आज पूर्ण महाराष्ट्रात ठेवली आणि ज्या गाडीचे हरवण्यासाठी याचा जन्म झाला होता तो यांनी सिद्ध करून आज त्याचा जन्माचा काहीतरी फेड आम्हाला दिली यांनी आज वाघाने माझ्या आजच्या मैदानाचं नियोजन कसा आलं आता आपले किरण दादा पण सोबत आहेत सांगा थोडे सगळे भाऊ सोबतच आहे कुठली गोष्ट कोणाला सांगत नाही मी पण ती करून कृत्य करून दाखवतो तशीच घडली बऱ्याच जणांचा विरोध होता का ती गाडी भेटणार नाही मिलीन थोडं थांबूया मला जिद्द होती आई गावदेवीचा माझ्यावरती आशीर्वाद होता खंडोबाचा माझ्यावरती आशीर्वाद होता आणि माझ्या पर पप्पांचा आमच्या सर्वांवरती आशीर्वाद होता म्हणून आम्हाला माहित होतं माझा भुंगा आम्हाला कुठंच यशस्वी ठरणार नाही आणि भुंगाने आम्हाला जे करायचं ते करून दाखवले मित्रांनो पाहू शकतात मागील ज्या मैदानामध्ये काळी पाहिलेली पाकऱ्या आणि भुंगा तीच गाडी या मैदाना पहिले काय नियोजन ठरलेलं सुंदर अशी गाडी पळते मी प्रदीप भाऊ गीते आपले शेवाळे आबा त्यांची सर्व टीम माझी सर्व सुट्टी मेघत त्यांचे सर्व सुट्टी मेघत परत पूर्ण कात्राब गावाची गीते फॅमिली तर खूप मनापासून मी अभिनंदन करेन कारण की जे माझ्या मला जे हवं होतं त्या गीते फॅमिलीमुळे माझ्याकडून सिद्ध झालं एवढं मी सांगतो आणि माझ्या मित्रांचा आणि भुंगा फॅनच्या साध्यातून सिद्ध झाले यांचे जन्मभर मी कधीच उपकार विसरणार नाही आज हे एवढे सारे फॅन्स आहेत त्यांच्यासाठी काय सांगाल खूप सारे फॅन हे माझे जीवाभावाचे आहेत भुंगावरती प्रेम करणारा प्रत्येक भोंगा माझा फॅन त्यांची काही अडचण असू दे आजच्या नंतर भुंगाचा फक्त नाव घ्यायचा रात्री त्यांनी बेरात्री मला फोन करू दे भोंगाच्या नावासाठी मी त्यांच्या चोवीस रात रात चोवीस घंटे त्यांच्यासाठी मी तत्पर राहण्याचा प्रयत्न करेन आज गाडीवरती एक आज गाडीवरती जाकी थोडे वेगळेच बसेल काय सांगाल कसं असतो मी बोललो ना घरी मी कावा करणं गरजेचं आहे सगळ्यांना माहीत होतं पंकज माझ्या भरोश्याचं आणि माझ्या घरातला मेंबर आहे पण कधी कधी कुठली तरी गोष्ट वेगळी करायला लागते अचानक मी याला आपला आपला पंकजला बस बसून अचानक डिसिजन घेतलं प्रदीप भाऊ आणि अचानक बसवला आणि त्यांनी जीवापाठ गाडी हकलली त्याचा जशी गाडी झाली तशी देखील तब्येत विचारा लागले थोडासा हे झालंय का लागलाय पण त्याचे उपकार एवढे का पूर्ण आयुष्यभर बसून ताकद आमच्या पाटील कुटुंबामध्ये आजच्या नंतर तो नाही पळाला तरी चालेल पण त्यांनी माझा जी जिद्द होती ती पूर्ण करून दिली आणि आजचे शरद पाहण्यासाठी आपल्या आज वरसे मांडायला माझी इच्छा होती ही शरद मिलींनी कधीतरी करायची ती आज त्यांनी पूर्ण केली माझी इच्छा दादा गेल्या सहा महिन्यापासून दादाच्या म्हणजे करिअरमध्ये दादा, दादा पंचवीस वर्ष तीस वर्ष झाले नगरसेवक स्वतः आहे पाटील कुटुंबातला सगळ्यात मोठा सदा ते बाबांच्या नंतर दादाचा आशीर्वाद आमच्या मागे दादा आज पण आम्हाला मिलीन दोन कोटीचा बैल घे किंवा एक कोटीचा बैल घे कधी अर्ध रात्री फोन कर दादाने तीन दिवसापूर्वी मला फोन केला होता औरंगाबाद जालना साईडला आपण सांगू मी शेठला फोनही करणार होतो कशा कर दादा बोलतो दादा आपण तिकडे बैल घ्यायला जाऊ मग दादाला मी बोललो आपल्याकडे बैल आणून असं काय लवकर होणार नाही दाम, आपण चांगला वासरू घेऊ भले दहा वीस लाखाचा घेऊ पण चांगलं घेऊ दादा बोल तुला किती जा घ्यायचं तेवढा घे पण आपला भुंगाच्या बरोबर पळाला पाहिजे एवढी दादाची जिद्द होती पण आता दादा वासरू घ्यायची गरज नाही आपला भुंगा आहे कोसगावचं नाव पूर्ण महाराष्ट्रात केलंय तसेच ना आपले मित्र देखील आकाश दादा आहेत आणि किरण त्यांची देखील नंदी विजय का सांगाल माझ्या जीवा भावाचे आहेत माझ्या सुखात माझ्या दुखात आमचा समीर मगर झाला आमचा आकाश शेटराव झाला आमचा किरण भाऊ झाला आमची सगळी मंडळी चांदपची सगळी मंडळी झाली आमची कुंटोलीतली सगळी मंडळी झाली जीवापाठ प्रेम माझ्यावरती करतात आणि एवढे सगळे आमचे जांभल्याचे मित्रमंडळी झाली आमचे पालेबुद्रुकची झाली परत आमचे भंगारपाळ्याची झाली मला जास्त आता बोलता येत नाही आनंदाचा क्षण आहे त्या क्षणामध्ये जास्त काम प्रतिक्रिया देता येत नाही कोण पूर्ण सुटलं आहे पण उद्या किंवा परवा तुम्ही मुलाखतवाले या सविस्तर मी बा चांगली मुलाखत देईल आणि जी पण गाडी झाली ती मैत्रीपूर्ण झाली सुंदर गाड्या पळाल्या त्या हरलेत त्यांना पण अभिनंदन आणि आम्ही जिथलोय आमच्यासाठी पण अभिनंदन पण परत चान्स पाहिजे असेल तर शंभर टक्के मिलीन पाटील देईल